नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायतसाठी नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी 18 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने उभे करण्यात आले असून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले इथं भाजप उमेदवारांच्या अर्ज भरण्याप्रसंगी उपस्थित होते. सोबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायतसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी शिवसेनेने एकला चलोरेची भूमिका घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीने सुद्धा नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या सर्व जागा लढवण्याचा निर्णय घेतला होता. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी राजू इंगवले यांचा तसेच नगरसेवक पदासाठी 17 उमेदवारांचा उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने भरण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी सुशीलकुमार पेल्हेकर यांच्याकडे अर्ज सादर करण्यात आले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार अशोकराव माने, अरुणराव इंगवले, अजित मामा जाधव, जिल्हाध्यक्ष निंबाळकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हातकणंगले नगर परिषदेसाठी आज पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व उमेदवारांचे फॉर्म भरण्याचा उपक्रम इथं होतोय. या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय हळवणकर साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अरुणरावजी इंगोले, या विभागाचे सन्माननीय आमदार अशोकरावजी माने, आमचे उमेदवार राजू इंगोले, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे आणि हजारोंच्या संख्येनं युवक, महिला, ज्येष्ठ उपस्थित आहेत. या हातकणंगलेमध्ये पहिल्यांदाच सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढवत आहोत. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जी विकासाची घोडदौड चालू आहे, तीच भविष्यात कोल्हापूरमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी इथं प्रयत्नशील आहे. या जिल्ह्यानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 10च्या 10 आमदार महायुतीचे निवडून दिलेले आहेत. त्याच पद्धतीचा निकाल येणाऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य नगराध्यक्ष आणि सदस्य निवडून येतील याचा मला विश्वास आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण विकासाला, प्रगतीला मतदान करावं आणि राजू इंगवले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं. धन्यवाद.